देशाचा आर्थिक कणा, औद्योगिक राजधानी आणि सर्वाधिक महसूल देणारं आपलं राज्य म्हणजे महाराष्ट्र, ते आज महसूल तुटीत गेलंय आणि याला जबाबदार आहे लाडकी बहीण सारख्या योजना, अशी थेट फटकार अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी लगावली आहे. तर केंद्रीय अर्थसंकल्पाच्या आधी संसदेत सादर झालेल्या आर्थिक सर्वेक्षणात त्यांनी महाराष्ट्रातल्या लाडकी बहीण योजनेचा दाखला देत भाजप सरकारला एक प्रकारे घरचा आहेरच दिलाय.
खरं तर या लाडक्या बहिणीवर आरोप टाकून केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार सर्वसामान्याला मदत देण्यापासून दूर ठेवण्याचा एक प्रयत्न करते आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर केंद्र आणि राज्य सरकारनी धनदांडग्या उद्योगपतीचं किती कर्ज माफ केलं हे एकदा देशाच्या आणि राज्याच्या जनतेच्या समोर मांडलं तर मला वाटतं की खरं पितळ उघडं होईल. जे मोदींचे मित्र आहेत त्या मित्रांचे किती कर्ज माफ केले आहेत, कुठल्या कुठल्या वेळेस केलेत, कोणत्या बँकेचे पैसे यांनी भरलेत, ही माहिती फक्त द्यावी. म्हणजे खरं राज्याची आणि देशाची तिजोरी कोण लुटते आहे.
आर्थिक सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रासारख्या सक्षम राज्याची आर्थिक शिस्त ढासळत चालली आहे. कर महसूल वाढत असतानाही चालू खर्चाचा वेग इतका प्रचंड आहे की राज्य थेट महसूल तुटीत गेलंय. वेतन, निवृत्ती वेतन, व्याज देयके आणि त्यात भर पडते ती मोठ्या प्रमाणावर रोख लाभ देणाऱ्या लोककल्याणकारी योजनांची. याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीणसारख्या योजनांवर केंद्र सरकारनं म्हणजेच केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अप्रत्यक्षपणे ठाम शब्दात ताशेरे ओढलेत आणि फुकट पैसे वाटणाऱ्या राज्यांना आरसाच दाखवलाय. अशा योजना राज्यांच्या वित्तीय आरोग्यासाठी धोकादायक असल्याचं त्यांनी म्हटलंय. आज रोख लाभ देऊन तात्पुरता दिलासा मिळू शकतो, पण उद्या याच निर्णयांमुळे पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य आणि भांडवली गुंतवणूक धोक्यात येऊ शकते. ज्या महाराष्ट्रानं काही वर्षापूर्वी महसुली शिल्लक दाखवली होती, तोच महाराष्ट्र आज महसूल तुटीच्या यादीत पोहोचलाय, ही धोक्याची घंटा आहे. केंद्राच्या गंभीर इशाऱ्यानंतर आता महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, LS Marathi.